Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
डोंगरकडा येथे महाशिवरात्रीनिमित्त स्वयंभू श्री जटाशंकराच्या दर्शनासाठी भाविकांची गर्दी. पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी सकाळपासून घेतले दर्शन. यात्रेत 13 फेब्रुवारी ते 19 फेब्रुवारी विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाशिवरात्रीनिमित्त यात्रा 13 फेब्रुवारीपासून उत्साहात सुरू झाली आहे. मराठवाड्यासह हिंगोली जिल्ह्यातील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या स्वयंभू श्री जटाशंकर देवस्थानात कमिटीच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी विविध धार्मिक, सांस्कृतिक व क्रीडा कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात जय्यत तयारी करण्यात आली असून भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी देवस्थान समितीच्या वतीने विविध समित्या स्थापन करण्यात आल्या असून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत कुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली डोंगरकडा पोलीस चौकीचे जमादार संतोष नागरगोजे यांनी यात्रेत काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून चोख पोलीस बंदोबस्त ठेवला आहे. श्री जटाशंकर देवस्थान कमिटीचे अध्यक्ष रावसाहेब आडकिने यांनी रात्रंदिवस मेहनत घेऊन यात्रेत सहभागी होणाऱ्या भाविकांची कोणतीही गैरसोय होऊ नये म्हणून स्वतः जातीने लक्ष देत असल्यामुळे येणाऱ्या भाविकांकडून त्यांचे कौतुक केले जात आहे. 15 फेब्रुवारी रोजी पहाटे 3 वाजता महाशिवरात्रीनिमित्त महाभिषेक पूजेला सुरुवात झाली. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात येईल. दरवर्षीप्रमाणे यावर्षी मराठवाड्यातील लाखो भाविकांनी दिवसभर 4 ते 5 तास रांगेत उभे राहून दर्शन घेतले आहे. 18 फेब्रुवारी रोजी महाप्रसाद व सायंकाळी रथ मिरवणूक तर 19 फेब्रुवारी रोजी सकाळी पालखी व काला झाल्यानंतर यात्रेची सांगता होणार आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.